नमस्कार, श्वेताजीत लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला कोण नाही जास्त. अंधार आहे. कुठे गेला? अण्णांसोबत गेलाय का बाबू? का आता आहे? नमस्कार सर्वांना. कोण लाईव्हला असतील तर नक्की मेसेज करा. आज बाहेर आले. बाहेरची वातावरण तुम्हाला दाखवते. बाहेर काहीतरी कार्यक्रम आहे बहुतेक. जुली भुकायला लागला आमची. कोण नाही ते माणसं आहेत. काहीतरी कार्यक्रम आहे, माणसं जमलीत. आमचा लोकेशन असं आहे बघा. झालंय जेवण वगैरे. आज उशिरा आपली लाईव्ह, खूप उशीर आहे. जुले, काय ग? हा, माणसं आहेत समोर, त्यामुळे लागले वरडायला. आनंद दादा हाय. ट्रॅव्हल्स स्टोरीज हाय. नोबी नमस्कार मॅडम. नमस्कार दादा, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. जेवण झालं. जेवण आज होऊन आवरून बाहेर आले. रोज रोज किचनमध्ये असते लाईव्ह आपली, तर आज बोलू बाहेर जायचं, त्यामुळे बाहेर घेतले लाईव्ह. आणि समोर काहीतरी कार्यक्रम आहे बहुतेक. तुमचं झालं की नाही जेवण सर्वांचं?
आमचं झालंय जेवण. एवढे भरपूर एवढे लाईव्हला 400 प्लस, 400च्या आसपास आहेत. तर मॅसेज सर्वांनी करा. आपल्या व्हिडिओ असतात, कॉमेडी असतात आणि कोण भरपूर माणसं आहेत समोर. तर नक्की बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की सपोर्ट वगैरे करा सर्वांनी. आणि मस्त वारा वगैरे सुटलाय, दाखवले तुम्हाला लोकेशन आमच्याकडला. जेठवा कहाँ से? सांगली इस्लामपूर. रतन दादा नमस्कार. नमस्कार सर्वांचं, श्वेताजीत लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. झालं का सर्वांचं जेवण? सुनील दादा नमस्कार. आरतीताई जय श्रीराम. जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. आरतीताई कुठून बोलता? गुलजार दादा हाय. राजू दादा हाय. लाईक डन, धन्यवाद. आज बाहेर आले. हो, झालं माझं जेवण, आज आवरले लवकर, म्हणजे आवरून लाईव्ह घेतले. तुमचं सर्वांचं झालं का? पाकिस्तान, ओके. तुमचं झालं का? रामा राम रामेक रामेक. वैशालताई कशा आहेत तुम्ही? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात सांगा सर्वजण. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात सर्वजण सांगा. सांगली इस्लामपूर रतन दादा. प्रसाद दादा नमस्कार. नाबी शेख लाईक डन, धन्यवाद. लाईक दिसत नाही पण नक्की लाईक डन करा. विजय दादा हाय. राजू दादा ताई जेवण केलं? हो, जेवण करून बाहेर आले. हाँ, आपने गुलजार भैया, हमने अभी खाना खा लिया है. सुनील दादा नमस्कार. बालासाहेब दादा नमस्कार. मनिक दादा हाय. जेतवा दादा मी गुजरात. हो का? बाबा मस्त. उलट गुजरातवरून पण बघतात आपल्याला. आम्ही महाराष्ट्र सांगली. सांगलीकर. थांबा, मॅसेज राहिलेत बहुतेक यांचे. आरतीताई बाय. ओके, धन्यवाद आरतीताई लाईव्हला आल्याबद्दल. भरतदादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांनाच. तुम्हाला पण भरतदादा श्री स्वामी समर्थ. बालासाहेब दादा सांगलीकर. हो, आम्ही पण सांगलीकर. बिंग काय बिंगर फॅन शेक. चुकलं तर काहीतरी समजून घ्या, होते मा वाचताना मिस्टेक, कारण का भरपूर लॉंग तुमचं नाव आहे, त्यामुळे नक्की अर्थ काय दादा समजत नाही. Your channel subscribe done. धन्यवाद दादा, सबस्क्राईब केल्याबद्दल पण आणि लाईक केल्याबद्दल पण. नाही आहे, रुद्र जागा आहे. जेतवा दादा ओके, हिंदी में बात करती हूँ. आपने खाना खा लिया? कहाँ से हो आप? सांगलीकर का? हो हो, सांगलीकर आहे. आरतीताईंची भाषाच वेगळी आली आता. ठीक आहे आरतीताई. गुलजार दादा कहाँ से? सांगली इस्लामपूर. राजेंद्र दादा हाय ते हाय. बालासाहेब दादा नमस्कार नमस्कार. झालं का जेवण? जेवण झालं का तुमचं? नाही आहेत पाहुणी आहेत, माणसं चालूच आहेत. वैशालताई तब्येत बरी आहे का? हो, मी मस्त एकदम मजेत, आम्ही सर्व ठीक आहोत. तुम्ही कसे आहात सांगा. गोना दादा ओके. बाळासाहेब दादा सांगलीची का? हो हो, सांगलीचीच आहे मी. प्रसाद दादा काय होतं मग आज स्पेशल? आज वरण भात, फ्लावर भाजी, चपाती. लताताई मी नवीन आहे काकू. हो का, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल लताताई. हो झालं माझं जेवण झालं, तुमचं झालं का? बाळासाहेब दादा सांगली. हो तर सांगलीची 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 इस्लामपूर. राजू दादा लाइव बहुत लेट लिया. हाँ हाँ, आज बहुत लेट लिया है क्योंकि आज ज़्यादा काम था, काम था, बरोबर है, काम था, इसलिए आज लेट हुई है आप हमारी लाईव्ह. लताताई मी पुण्यात राहते. ओके ओके, ठीक आहे. मनिक दादा सांगली इस्लामपूर. अहिल्यानगर का? ओके ओके राजेंद्र दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. जेवण झालं का? मोनिकाताई हाय. बालासाहेब दादा सांगलीकर कुठे राहता? उरुण इस्लामपूर. काय ॲनोड बॉर्डर. हॅलो हाय. चॅनलला जे नवीन आहे त्यांना नक्की सबस्क्राईब करा. राजू दादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. राहुल दादा हाय. राजू दादा मी इस्लामपूरकर. हो राजू दादा आमचे इस्लामपूरचेच आहेत. मी पण इस्लामपूरचीच आहे. सर्वांना सांगते, जेवढे लाईव्हला आहेत त्यांना सांगते, मी सांगली इस्लामपूरची आहे.
बाबा बबनराव हाय दादा. जय श्री कृष्ण. राजू दादा हसतायत. रुद्र कसा आहे? रुद्र आहे, खेळायला लागलाय. चला तर आता जातो. आज जाणार आहे बॅक, कारण का आज नाही एवढी लाईव्ह आपली, आज तेवढीच असणार आहे थोडीच. रुद्र मस्त आहे. नमस्कार, कुठून? सांगली इस्लामपूर. सांगली इस्लामपूर. तर दुधाची किटली धुवायची आहे. दूध राहिली असती बाहेरच. ताई SK दादा सांगली उरून इस्लामपूर. राजू दादा ताई छान बोलता, धन्यवाद राजू दादा. आरती ताई खाना खाया? खाए, हाँ खाए, आप खाए? के कुलकर्णी हाय. राजू दादा जिलीचा आवाज येते? हो, ती खाली कार्यक्रम आहे तिकडे, तर मग ती माणसं भरपूर यायला लागली, त्यामुळे ती लागली भुकायला. आणि तिला मी चपाती टाकली. हां, मगाशीच टाकून आलो चपाती तिला. नवनाथ दादा हाय, झालं का जेवण? सुहास दादा दीदी जेवण झालं? हो, तुमचं झालं का? रोहित दादा हाय. नितीन दादा श्री स्वामी समर्थ. आरतीताई हो का? हो. हां, मग आता मराठीमध्ये केलं मेसेज, मागाशी हिंदीमध्ये. ठीक आहे, एका भाषेत करा आरतीताई, नवीन आहात. के कुलकर्णी हा दीदी हाय. हाय, जेवण झालं का? नाव काय सांगा. मुच्चमुनी हाय दादा नमस्कार. निलेश दादा हाय नमस्कार. निरंजन दादा आत आहेत. हो, आत्ताच जेवले. का हो, काय झालं?
जेवायला आधीचं साहित्य नाही. जेवला का?
जेवले, त्यातल्या त्यात घेतले मग काय.
जेवलं का?
जेवले, आत्ताच भांडी धुतली.
हो, एवढंच आहे.
काय?
नुसतं असं झालं, त्यांना सांगू नको भाऊजींना.
काय?
क्रॅक.
हां, तुम्ही बघितलं ते?
एक्सरे नाही घेत.
हां. दोन रोज.
हो हो, झालं जेवण. अनिकेत दादा हाय. चला तर बाय, आमच्याकडे पाहुणे आलीत. आणि धन्यवाद सर्वांना. मेसेज वाचते मी फास्टमध्ये, पाहुणे आलीत बाहेर. मुंजाजी दादा राधे राधे ताई. शबान ताई, ताई जेवण झालं का? हो, तुमचं झालं का? सुहासताई दिदे काय जेवण झालं का तुमचं? दिनेश दादा हाय. दिनेश दादा हाय. एकच मेसेज टाकू नका, बाकीचे पण मेसेज वाचायचे असतात. राजू दादा काळजी घे. हो दाजी तब्येत. हो हो राजू दादा ठीक आहे, तो विषय आपल्याला नको लाईव्हवर. घेते काळजी, सर्वांचीच काळजी घ्यायची. आपण आता मस्त आहोत, सर्वजण ठीक आहोत, तर घ्यायची काळजी, कधी काय होईल सांगता येत नाही. हो मस्त आहे, मस्त आहे. हा तर राजेंद्र दादा कमेंटमध्ये टाका त्यांचं चॅनल, बघते मी, कमेंट करीन मग त्या ताईंना. मीनाक्षी ताई, ताई नमस्कार. दिनेश दादा, दिनेश दादा तुमचा एकच मेसेज, मला बाकीचे पण मेसेज, पाहुणे आले ताऊ. सुजाताताई नमस्कार सर्वांना. नमस्कार. झालं का जेवण मीनाक्षीताई? हो माझं झालं, तुमचं झालं का मीनाक्षीताई? नमस्कार. सुजाताई नमस्कार. राजूदादा, सुजाताई नमस्कार. वैशाली बाय ताई, okay good night. RK दादा जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. मीनाक्षीताई राजूदादा नमस्कार. मीनाक्षीताई राजूदादा नमस्कार. सर्वांना मनापासून नमस्कार. बाय बाय. घ्या सर्वांनी काळजी. महेंद्र दादा हाय. वेदूताई नमस्कार ताई, मी शुभांगी. ओके शुभांगी ताई धन्यवाद लाईव्हला आल्या. तर झालं का जेवण वगैरे? आणि भरपूर जण होती लाईव्हला, तर आम्ही हसतो, तुम्ही पण हसत राहा. चला तर घ्या सर्वांनी काळजी आणि सर्वांशी बोलून बरं वाटलं, पण उद्या घेईन मी लाईव्ह. ओके राजू दादा बाय. घ्या तुम्ही पण काळजी सर्वांनी.